याची नोंद घ्यायची. आणि या ठिकाणी संघ विजयी होतोय ओंकार मोरवंडे. मी लंबावाडी संघाला विनंती पाहायला मिळाला. भीमज्योत संघाकडून दोन शब्द पण बोलणार असेल तर या ठिकाणी या स्पर्धेमध्ये पटकावलंय. जोरदार टाळ्या झाला पाहिजे. सुरेख एक चांगला एक संघ आहे. भाई मांडवकरांनी दोन शब्द या स्पर्धे निमित्त बोलायचे भाई.
मी अमोल खोत्रे तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आमच्या टुर्नामेंटचा दुसरा दिवस, तर आम्ही चाललो आहे टुर्नामेंटला. चला बघूया.
सर्व चाललो आहे आम्ही. गेल्या महिन्याभर सर्व मुलं काम करत आहेत, त्यामुळेच ही टुर्नामेंट होते. आज 11 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे 11 वर्ष सगळ्यांच्या मेहनतीमुळे हे 11 वर्ष टुर्नामेंट आपली सुरळीत चालू आहे. चला बघूया आपण दुसऱ्या दिवसातील काही क्षण आणि आज बक्षीस समारंभ पण असेल, ते पण बघूया. आता आलो आहे ग्राउंडवर, अजून टीम तर आल्या नाहीत, तर आपला सराव सामना चालू आहे.
दे बॉल टाक बारक्या, बॉल टाक. अरे कुठे चार हुकलाय.
धाव कंपल्सरी केस असेल, कंपल्सरी केस असेल, दोन्ही संघाने नोंद घ्यायचे. हार्टबीट, हृदयाचे हार्टबीट वाढवणारा सामना या ठिकाणी या क्रीडा नगरीमध्ये आपल्याला संपन्न होताना पाहायला मिळतोय. मेगा फायनलचा सामना, एक चेंडू एक धाव, कंपल्सरी केस असेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायचे. कंपल्सरी केस असेल, एक चेंडू आणि एक धाव, एक चेंडू एक धाव. थोडं दडपण दोन्ही संघांवर आहे. कंपल्सरी केस असेल, याची नोंद घ्यायची. आणि या ठिकाणी संघ विजयी होतोय ओंकार मोरवंडे. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. झोलाई देवी क्रिकेट क्लब आयोजित मेटे पाटीलवाडी वर्ष 11वे. हा त्यानंतर मी दुसरा सत्कार आपले सोनगावचे गोटर साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी वाडीचे अध्यक्ष दिलीप पंडे यांना विनंती करतो की गोटर साहेबांचा देखील या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
त्या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवतात. गोटर साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. तदनंतर आमचे मित्र अजिंक्य आमरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी सुरेश कोचरे यांना विनंती करतो की आमचे मित्र अजिंक्य उर्फ बाळू आमरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा आहे. तरुण कार्यकर्ता, सुंदर असं काम याचं देखील या पंचक्रोशीमध्ये आहे. असा सर्वांचा त्याला बाळू म्हणून सर्व पंचक्रोशीमध्ये ओळखतात. जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपल्यासोबत उपस्थित झाले राजेंद्र आमरे, तालुका उपाध्यक्ष खेड तालुका, यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मी भागोजी खोचरे यांना विनंती करतो की त्यांचा देखील शाल श्रीफळाने पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचंय. जोरदार टाळ्या वाजवायच्या. टाळ्यामध्ये कोणी कंजूसी करायची नाहीये. ठिकाणी सन्मान होतोय राजेंद्र आंबे, तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांना विनंती करतो की दोन शब्द या स्पर्धेसाठी मार्गदर्शन करतो. जेवढी मंडळाची मुलं त्यांनी कृपया स्टेजच्या समोर यायचे, जेणेकरून 5000चं बहुमूल्य असं प्राईज या ठिकाणी आपल्याला मिळते. जोरदार टाळ्या वाजवा. गोटर साहेब आणि आपणाच्या माध्यमातून आपल्याला 5000चे बहुमूल्य अशी देणगी या मंडळात मिळते. धन्यवाद आप्पा. असंच लक्ष या वाडीवर, या गावावर आपलं राहू दे. सामन्यामध्ये स्टार्टिंगच्या ओव्हरमध्ये दोन्ही आघाडीचे फलंदाज बाद झाले होते. तदनंतर त्याने पूर्णपणे आपली मदार आपल्या खांद्यावर घेतली आणि आपल्या संघाला विजयापर्यंत नेलं. जोरदार टाळ्या वाजवायच्या सूरजसाठी पुन्हा एकदा. उत्कृष्ट फलंदाज या वर्षातील सूरज ओंकार मोरवंड या संघाचा फलंदाज. जोरदार टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद सूरज. त्याचप्रमाणे उत्कृष्ट गोलंदाज देखील आपण या स्पर्धेमध्ये एक ठेवला होता आणि त्या स्पर्धेचा या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज कुरोश या संघाचा स्वतः कर्णधार मला वाटतं आकाश या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज म्हणून त्या ठिकाणी, आणि मला वाटतं आकाश या ठिकाणी उपस्थित नाहीये, काही कारणास्तव त्याला बाहेर जायचं होतं. त्याचा या ठिकाणी मला वाटतं भागोजी गणू कोचरे यांनी विनंती करतो की त्यांनी ही ट्रॉफी आपण आकाश याला द्यायची. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यासाठी देखील आकाशसाठी काही कारणास्तव तो या ठिकाणी उपस्थित नाहीये, परंतु सुंदर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली होती.
त्यानंतर आपण जे चौथं पारितोषिक, निश्चित चांगला एक संघ आहे आमच्या पंचक्रोशीतील. मी प्रसाद गावडे आणि विथ फॅमिली हरिश्चंद्र गावडे असतील, आमचे सूरज गावडे असतील, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली 4 नंबरची ट्रॉफी लंबाडवाडी संघाला प्रदान करायची. त्याचप्रमाणे 2000 रुपये कॅश प्राइज देखील
हा बघ जरा करो.
द्यायचंय. जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजेत लंबावाडी संघाला. सुरेख आपण गोलंदाजी देखील केली, फलंदाजी देखील केली आणि शेवटी हार जीत असतेच. त्याचप्रमाणे आपण 4 नंबरची ट्रॉफी या ठिकाणी आपण पटकावली आणि या स्पर्धेत या वर्षात आपण 4 नंबरचे मानकरी झालात. मी लंबावाडी संघाला विनंती करतो आपण या स्पर्धेसाठी 2 मिनिटं बोलायचंय, मार्गदर्शन करायचंय. लंबाडवाडी.
नमस्कार. श्री झोलाई देवी क्रिकेट संघ क्लब मेटे पाटीलवाडी यांचे सर्वांचे हार्दिक स्वागत. 2 दिवस आज तुम्ही चांगल्या प्रकारे काम केलात. कमिटीने चांगल्या प्रकारे सर्व संघांचे स्वागत करून, सर्वांचे अभिनंदन करून, सर्वांना सपोर्ट करून, कुठलाही कालवट न लावता त्या क्रिकेट संघाचं तुम्ही चांगल्या प्रकारे आयोजन केलं, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद लंबाडवाडी. त्याचप्रमाणे या स्पर्धेतील जे तिसरं पारितोषिक आहे तेच आपल्याच पंचक्रोशीतील भीमज्योत संघ, मला वाटतं आईनं गुंतवाडी नंबर 2 या संघाने या ठिकाणी पटकावलंय. भीमज्योत संघाला विनंती करतो की त्यांनी आपली 3 नंबरचं प्राइज 3000 व आकर्षक चषक हे घेऊन जायचंय. मी दिलीप पंडे, संतोष शिगवण, शैलेश कोचरे आणि राजू बाई यांच्याकडून जे जे प्राइज आहे 2-3 हजार 2 शैलेश सुखदेव गायकवाड या ठिकाणी उपस्थित नाहीत. मी शैलेश कोचरे आणि राजू भाई यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा येऊन या. संतोष शिगवण उपसरपंच कुठे असतील त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. उपसरपंच संतोष शिगवण भीमज्योत या संघाला 3 नंबरची ट्रॉफी. संतोष शिगवण उपसरपंच कुठे असतील त्यांनी कृपया या ठिकाणी यायचंय. जोरदार टाळ्या वाजवतात भीमज्योतसाठी. यांनी सुद्धा एक सुरेख असा खेळ या ठिकाणी पाहायला मिळाला. भीमज्योत संघाकडून 2 शब्द पण बोलणार असेल तर या ठिकाणी भीमज्योत संघाला देखील विनंती करतो आपण 2 शब्द या कार्यक्रमात संबोधन करा.
नमस्कार मित्रांनो, आज झोलाई देवी क्रिकेट क्लब मेटे पाटीलवाडी आयोजित भव्य अंडर ओपन क्रिकेट स्पर्धा 2026 उत्कृष्ट नियोजन आपल्याला पाहायला मिळालं मेटे पाटीलवाडीकडून. सुंदर अशी क्रीडानगरी पाहायला मिळाली. तसेच आज आम्हाला थोडा उशीर झाला सेमीफायनलमध्ये, यासाठी त्यांनी कमिटीने आम्हाला खूप सारं सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद भीमज्योत. या स्पर्धेतील जे दुसरं पारितोषिक आहे ते या ठिकाणी माऊली बीट्स कुडोशी या संघ या ठिकाणी 2 नंबरचा प्राइज या ठिकाणी विजयी झालाय. माऊली बीट्स संघाला विनंती करतो की 2 नंबरचा प्राइज या ठिकाणी घ्यायचा आहे. मी वाडीतील सर्व सर्व पुरुष मंडळींना विनंती करतो की त्यांनी आपण ट्रॉफी आणि जे कॅश प्राइज आहे ते या ठिकाणी कुडोशी या संघाला बहाल करायचंय. वाडीतील सर्व ज्येष्ठ मंडळी, आमचे शंकर गावडे असतील, ज्येष्ठ मंडळी आहे त्यांनी कृपया यायचंय आणि या माऊली बीट्स कुडोशी सर्व संघाला या ठिकाणी ट्रॉफी सेकंड प्राइज बहाल करायचंय. सेकंड प्राइज आहे या स्पर्धेतील 6000 आणि आकर्षक चषक आपण कुडोशी संघाला या ठिकाणी प्रदान करायचंय. जोरदार टाळ्या वाजवतात कुडोशी या संघाला. गेल्या वर्षी देखील हा संघ मला वाटतं फर्स्ट क्रमांकाचा मानकरी ठरला होता. या वर्षी देखील त्यांना सेकंड प्राइज या ठिकाणी या स्पर्धेमध्ये पटकावलंय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुरेख एक चांगला एक संघ आहे कुडोशी माऊली बीट्स. मी त्यांना देखील विनंती करतो या स्पर्धेनिमित्त आपण दोन शब्द बोलायचे आहेत. माऊली बीट्स कुडोशी, माऊली बीट्स कुडोशी आपण देखील या स्पर्धेच्या निमित्तानं दोन शब्द मार्गदर्शन करायचे.
नमस्कार समस्त मेटे पाटीलवाडीतील ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, महिला मंडळ, तरुण क्रिकेटप्रेमी आणि आज जे 2 दिवस सामने पार पाडण्यासाठी जे कमिटीचे जे मेंबर्स आहेत, ज्यांनी जी अत्यंत मेहनत केलेली आहे, त्या सगळ्यांचा आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथे संधी दिली खेळण्याची आणि त्या संधीचा फायदा घेऊन आम्ही दुसरा क्रमांक मारला. त्याचप्रमाणे ओमकार मोरवंडे ह्या संघाने प्रथम क्रमांक मारला, तर त्या संघाचा सुद्धा मी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक आणि चौथा क्रमांकाचा जो पारितोषिक मारला त्यांनाही मी एवढंच सांगेन की आज आपण इथपर्यंत पोहोचलो ही खूप मोठी गोष्ट आहे. हार जीत ही होत राहते. चौथा क्रमांक असू दे किंवा तिसरा क्रमांक असू दे, हा आपल्यासाठी खूप मोठा असतो. त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद. त्यानंतर या स्पर्धेतील विजयाचा मानकरी ठरलेला संघ ओमकार मोरवंडे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ओमकार मोरवंडे या संघासाठी. मी ओमकार मोरवंडे संघाला विनंती करतो की आपण ट्रॉफी घेण्यासाठी यायचंय. मी सोनल पंडे आधी आधी आमच्या कमिटी या ठिकाणी मी विनंती करतो की सर्व महिला मंडळ आणि सोनल पंडे यांना विनंती करतो की आपण जे कॅश प्राईज आपल्या माध्यमातून या मंडळाला मिळालं होतं ते आपण या मंडळाला प्रदान करायचे. सोनल पंडे, सचिन पंडे यांच्या मार्फत जे 8,000 रुपयाचं कॅश प्राईज आहे ते आपल्याला या स्पर्धेसाठी मिळालं होतं. ते कामानिमित्त दुबई या ठिकाणी असतात, परंतु त्यांच्याकडे आम्ही संपर्क साधला, क्षणाचा विलंब न लावता त्याने आम्हाला होकार दिला आणि 8,000 रुपयाचं कॅश प्राईज ते मी त्यांना विनंती करतो, त्यांची पत्नी सोनल पंडे यांना विनंती करतो की ते कॅश प्राईज आपण या ठिकाणी ओमकार मोरवंडे या संघाला प्रदान करायचं आहे. त्यानंतर जी ट्रॉफी आहे फर्स्ट क्रमांकाची ती मी वाडीतील सर्व महिला मंडळाला विनंती करतो की मी महिला मंडळाला विनंती करतो की आपण जी ट्रॉफी आहे फर्स्ट क्रमांकाची ती ओमकार मोरवंडे या संघाला बहाल करायची. सर्व महिला मंडळ कृपया ही फर्स्ट क्रमांकाची ट्रॉफी ओमकार मोरवंडे या संघाला आपण द्यायचे. जोरदार टाळ्या पाहिजे पाहिजे ओमकार मोरवंडे या संघाला. निश्चितच हा तुल्यबळ संघ आहे. अनेक किताब या ओमकार मोरवंडे या संघाने या ठिकाणी प्राप्त केलेत आणि या वर्षीचा देखील मानकरी ओमकार मोरवंडे हा संघ या ठिकाणी विजय झाला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर एक कमिटीची विनंती आहे की भाई मांडवकर यांनी दोन शब्द, भाई मांडवकर यांनी दोन शब्द या स्पर्धे निमित्त बोलायचे. भाई, एक कमिटीची विनंती आहे. सुरेख भाई विनंती, दोन शब्द या स्पर्धेनिमित्त संबोधन करायचे.
नमस्कार. प्रथमतः मेटे गावचे ग्रामदैवत आणि मोरवंडे गावचे ग्रामदैवत यांना अभिवादन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच आजच्या या 2 दिवसीय कार्यक्रमाचे नियोजन ज्यांनी केलं होतं ते झोलाई देवी क्रिकेट क्लब मेटे पाटीलवाडी यांचे आभार. आणि हे 2 दिवसाचे जे टुर्नामेंट झाल्या त्या अतिशय उत्कृष्टरित्या पार पडल्या. कोणताही वाद झाला नाही किंवा कोणताही संघ असा नाराज होऊन इथे गेला नाही. काही आम्ही आलो होतो काल या ठिकाणी, पण थोडा मी नव्हतो, पण होतं खेळ हारजीत असते आणि उत्कृष्ट नियोजन होतं, नाश्ता पाण्याची व्यवस्था होती आणि धन्यवाद. इथंच थांबतो.
धन्यवाद ओमकार मोरवंडे. आणि या ठिकाणी या पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न झाला असे जाहीर करतो. काढली रवींद्र खोचरे, दिनेश खोचरे, अवधूत पंडे, सॉरी, पुष्पाने श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करायचे. पंचांची कामगिरी या 2 दिवसामध्ये ज्यांनी पार पाडली ते आमचे सर्व पंचांचा स्क्वॉड. कल्पेश पंडे त्यांनी देखील या ठिकाणी यायचंय. जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या पंचांच्या, यांच्याच जीवावर आपण हे सामने निर्विवाद पार पाडत असतो. त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे स्कोररचं देखील काम चोखपणे बजावणारे आमचे संकेत भुवड, सूरज आणि आमचे सुजित गावडे, जितेंद्र शिगवण, शरद खोचरे असतील, दीपेश खोचरे, विराज पंडे, योगेश दाडवे यांनी सुद्धा आपला या सगळ्यांनी सन्मान स्वीकारायचा आहे. जे स्कोररचे काम पाहत होते संकेत भुवड, दीपेश खोचरे, विराज पंडे, योगेश दाडवे, जितेंद्र शिगवण, शरद खोचरे. मी रवींद्र शिगवण यांना विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी त्यांना श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करायचंय. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. स्कोररची भूमिका गेले 2 दिवस.
हॅलो.
आणि उमेश
हॅलो.
आणि विश्वास शिगवण, जोरदार टाळ्या वाजवायच्या पार पाडत होते.
हॅलो.
आणि त्यानंतर जे बाउंड्री लाईनवर बाउंड्री बॉईजचे काम करत होते ते आमचे सर्व बाउंड्री बॉईज छोटे चिल्ली पिल्ली आणि त्यांचे अध्यक्ष उमेश कोचरे आणि विश्वास शिगवण. उमेश आणि विश्वास शिगवण की त्यांनी स्वीकार करायचा आहे. उमेश कोचरे आपली विश्वास शिगवण यांची छोटी पिल्ली चिल्ली पिल्ली. टेंगे गँग, टेंगे दिलीप पंड्यांना विनंती करतो की या टेंगे गँगसाठी जोरदार टाळ्या वाजवता सर्वांनी. टेंगे. जोरदार टाळ्या वाजवता यांच्यासाठी. हा.